हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर मी गेल्या वेळेस पण वांग्याची भाजी बनवली होती, भरून वांगं बनवलं होतं आणि ह्यावेळेस आज पण मी वांग्याचीच रेसिपी बनवणार आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर मला गेल्या वेळेसच्या भाजीपेक्षा ह्यावेळेसची भाजी खूप जास्त आवडली, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की खूप वेगळ्या पद्धतीमध्ये, अशा पद्धतीमध्ये जास्त कोणीच भाजी बनवत नाही, जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशी रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपल्याला भाजीला काय काय लागणार आहे ते बघूयात. करणार आहोत. मी परवा दिवशीच भरून वांगे केलते, तर वांगे थोडे जास्त होते, तर म्हटलं आज पण वांगे वांग्याचीच भाजी बनवायची आहे, पण म्हटलं आज थोडीशी वेगळ्या पद्धतीत करूयात. तर बघू शकता मी वांगे घेतलेले आहेत आणि ते म्हणजे जसं आपल्याला भरून वांगं करायचं आहे ना, सेम तसंच कट करून घेतलेले आहेत, पण थोडे वेगळ्या पद्धतीमध्ये आपण बनवणार आहोत. तर काय करायचं आहे, हे दोन टोमॅटो घेतलेत, हे पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि मी थोडंसं वांगे कट केल्याच्यानंतर पण पाण्यात ठेवलेत. तर अगोदर आपण काय करूयात, टोमॅटो आहे ते कट करून घेऊयात आणि ह्याच्या ह्याच्यासाठी आपल्याला फोडणीला काय काय लागणार आहे, लसूण वगैरे ते पण घेऊयात. मी जे दोन टोमॅटो घेतलेले आहेत ते पण कट करून घेतले आणि इथे घेतलेला आहे लसूण, तर तो पण मी चेपून घेतला आहे नुसता. तर आपल्याला हे लसूण आहे हे फोडणीत घालण्यासाठी मी ह्याच्यात घेतला आहे, शेंगदाण्यामध्ये बारीक नाही केलेला. कूट आहे तो मी थोडासा कमी घेतला आहे, कारण की खूप जास्त नव्हता मला घालायचा, त्याच्यासाठी मी कमीच घेतला आहे. आणि म्हणजे मी ह्याच्यात लसूण बारीक नाही केलेला, लसूण एका साईडला ठेवला आहे. तर आता मी सगळ्यात अगोदर एक कढई घेतली आहे, तर आता आपण कढईमध्ये तेल टाकूयात. तर मी साधारण दीड पळी तेल घालते आणि आपल्याला अगोदर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि हे वांगे आहेत मी कट करून ठेवलेले, ते आपल्याला तेलात छान परतून घ्यायचे. ह्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे लवकर मऊ होतं. आणि आता आपण ह्याला दोन मिनिटं झाकण घालूया. थोडीशी हळद घालूयात अगोदर, म्हणजे हळद मिठाने काय होतं लवकर सॉफ्ट होत आहे आणि शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे. मी थोडीशी हळद घालते, मीठ थोडंसं घातलेलं आहे. एकदा परतून घेऊया छान.
म्हणजे जसे तळून घेत आहेत ना त्या पद्धतीचंच घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याला दोन तीन मिनटं झाकून ठेवूया. बघू शकता दोन मिनटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया. मस्त मऊ झालं. आता आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया. बघू शकता तेल आहे, अगोदर मोहरी, आता घालूयात लसूण. तेल अगोदरच गरम झालेलं आहे त्यामुळे जास्त वेळ नाही लागत आहे. आता घालूया टोमॅटो. प्लेटमध्ये काढून ठेवलेले हे पण छान सॉफ्ट झालेले आहे. तर अगोदर आपण मसाला छान करून घेऊया. आता आपल्याला टोमॅटोमध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ, कारण की मी अगोदर थोडं मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण थोडं मीठ टाकूया. हळद पण मी टाकलेली आहे, पण अगदी अजून थोडी घालूया. आणि आपलं हे छान टोमॅटो आहे ते पूर्ण गाळ होऊ द्यायचं. आपलं पूर्ण हे टोमॅटो आहे पूर्ण शिजू द्यायचं, म्हणजे आपल्याला जो रस्सा करायचा आहे ना तो छान होतो. दोन ते तीन मिनटं लागतात छान गाळ व्हायला. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडीशी धने पावडर. कोथिंबीर नव्हती म्हणून मी थोडीशी धने पावडर टाकते, अर्धा चमचा. आणि छान मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा कमी करूयात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. तर हा कांदा लसूण मसाला आहे, तर मी साधारण दीड चमचा तिखट टाकते ह्याच्यामध्ये. हे पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये घालत आपण शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला, साधारण छोट्या साईजची एक वाटी असेल. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया सगळं.
हे सगळं मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात पाणी. बघू शकता आता मी पाणी टाकलेलं आहे. हे पूर्ण पाणी आपल्याला अगोदर गरम होऊ द्यायचं आहे. आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे ना भाजीला आपल्याला तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात वांगे आहेत ते टाकायचे आहेत, कारण की वांगे शिजायला पण थोडंसं जास्त पाणी लागणार आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्तच टाकलंय. तर पाणी पण आपलं गरम होत आलं. गार पाण्यात जर आपण परत हे वांगे टाकले ना तर शिजणार नाहीत, त्याच्यामुळे मी थोडंसं अगोदर गरम करून घेते आणि नंतर वांगे टाकते. वांगे पण तसे शिज शिजलेले आहेत, मऊ झालेत, बघू शकता. तर बघू शकता आपलं पाणी पण गरम झालंय. तर आता आपण ह्याच्यामध्ये सोडूयात वांगे. आता आपल्याला ह्याला झाकण वगैरे घालायची गरज नाही. तर आता आपण गॅस थोडासा कमी ठेवूयात आणि ह्याला मस्त झाकण न घालता शिजवून देऊयात तीन चार मिनटं, म्हणजे आपला रसा पण छान शिजेल. वांगे पण थोडीशी राहिलेले आहेत ते पण छान शिजतील आणि झाकण वगैरे काहीच घालायची गरज नाही, कारण की आपले वांगे मऊ झालेले आहेत अगोदरच. तर आता कमी गॅस करूयात आणि तीन ते चार मिनटं मस्त शिजवून देऊयात. बघू शकता खूप मस्त भाजी होती, थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये, कारण की दरवेळेस मी भरून करत असते, पण म्हटलं आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा, जेणेकरून मी कधी पण एखादा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर आता आपण ह्याला थोडा वेळ शिजवून देऊयात. कमी गॅस ठेवला ना त्याला छान तरी येते, त्यासाठी कमीच गॅस ठेवायचा आहे. आणि कमी गॅसवरती थोडा जास्त वेळ शिजवलं तर त्याला अजून टेस्ट छान येते. तर आता आपण ह्याला थोडा वेळ शिजवून देऊया. बघू शकता मस्त आपली भाजी शिजलेली आहे आणि कट पण छान आलाय, तरी मस्त आली भाजीला. तर बघू शकता थोड्या वेगळ्या पद्धतीमध्ये एकदम मस्त भाजी झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आता वांग छान शिजलेलं आहे, तर आता आपण ना गॅस बंद करूयात.
तर बघू शकता आपली भाजी मस्त झाली आहे. त्यात आपण गॅस बंद करूयात आणि खूप पातळ पण नाही झाले, बघू शकता मस्त झाले. तर तुम्ही पण अशा एक नवीन पद्धत वापरून बघा, तुमची पण भाजी छान होईल. बघू शकता ही वांग्याची रेसिपी मी पण फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे आणि मी पण व्हिडिओज बघितला होता, पण मला नव्हतं वाटलं की एवढी भारी होईल आणि जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर एकदम मस्त भाजी झालेली आहे. तुम्ही पण अशी नक्की ट्राय करा, कारण की खूप भारी लागते आणि शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.